हां.
हाँ, हेलो.
मामा है मामा.
हाँ मामा, हाँ, गायत्री बात करना चाहती है.
कहाँ जाएगी? नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. पुन्हा एक छानशा सकाळच्या नवीन व्लॉगमध्ये नवीन सुरुवात छानशी करू. तर जयूच्या किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर अं, आता उठलेली आहे, बघू शकता. पिलूने रात्री भांडी साफ केलेत आणि ठेवले आणि अशीच इकडे तिकडे भांडी फेकलेली आहेत आज लावायची. तर हाताचं चाललेलं आहे, अशी क्रीम वगैरे हळद वगैरे लावायची चाललेली आहे. आईबाबांचा सकाळ सकाळी फोन आलेला. तर एक महत्त्वाची गोष्ट आहे तुमच्यासाठी. ह्याच्यात ठेवलं आहे चोरून मी दूध आणि ह्यात आहे बघा हे काय लावलं आहे बघू शकता, ही दही. रात्री मी दूध एक मिनिट, दूध आहे ना रात्रीचं मी काढून घेतलंय चोरून. तुमच्या जावई बापू लय खवळायला लागलं चहा पिली तर. ह्याला पहिलं का नाही फ्रीजमध्ये ठेवते आणि इथंच आहे, खरंच शपथ खरंच इथंच आहे जवळ. तर तुम्हाला कसं मी चहा बनवून पिणार ते सांगते हा. अद्रक पण घेतलाय बरं का. कुठं आहे स्टीलचा पतीला वर आहे. कसं आहे, इंडक्शनवर स्टीलच्या पतिल्याशिवाय बनत नाही. तर पतीला घेतला, ठीक आहे, इथंच आहे. मला पतीला ठेवलेला आहे मी हे इंडक्शनवर, ठीक आहे. इथंच आहेत, न्यूज बघायला लागलेत. तर मला आता पाच सहा दिवस झालं मला चहा पिऊन दिला नाही अजिबात. आता चायपत्ती ख संपली का नाही चहा पावडर, तुला बिलकुल मी अं, हे आणून नाही देणार मला म्हणायला लागलेत. पाणी बघते एक मिनिट. तुला चहा पावडर संपली की तुला मी आणून नाही देणार, कारण का आमच्या सासऱ्यांना शुगर झाली, त्यांना भीती वाटते साखरची, प्याची नाही. आणि मी पिते तर लई पिते असं म्हणते. क्या कर रहे सोनू आहे घरी, तर काय खरं नाही. हाय न्यूज बघायला लागले त्यामुळे ना म्हणून तिकडे डोळं ठेवलेत मी. आणि जाऊ बापू म्हणायला लागलेत अजिबात तुला चहा प्यायचा नाही. तर त्या दिवशी बनवाय आलेली बरं का आठ दिवस, आता आज शनिवार, तर मागच्या शनिवारी तर मला म्हणले ठेवती माघारी, प्यायचं नाही. तर मी म्हणलं ठीक आहे, ठेवलं नेऊन. तर त्यामुळं लई जोरात आरडलेली, परत जर चहा पिताना दिसलीस माझ्या इतकं वाईट नाही. तर मला सांगा मी बिना चहा पिता कशी राहीन बरं? थोडासा तरी प्यायला पाहिजे का नाही दोन तीन दिवसात मी. आता मी अद्रक टाकते, अद्रक उठूया, काय करणार. लाला दादा जा रहा है ना, चला, हे आता बारीक करून टाकते. कमी करूया इंडक्शन. मी त्यांना चकमा द्यायला गेली होती तिकडं, कारण आवाज देत होते. आणि तर ह्याच्यात मी दूध घेतली. बघा बघा बघा, आले ते. आले की मी दरवाजा बंद करायला लागले. ठीक आहे, खरं खरं आहे. आता चालले दादाच्या पी टी एममध्ये घेऊन. दूध ॲड करते. ठीक आहे, दुधाचाच पेते मी जास्त करून. आता वाढवूया इंडक्शन. ठेव. दादून मी दोघंच फक्त.
हाँ हाँ, सो जाओ.
किश सोने दे, सोने, सोने दे, सोने दे. प्यायला अजिबात नाही म्हणते, कारण का अं, तुला चायची लत. ते चहा पित नाहीत अजिबात, कारण त्यांना काय टी ब्रेक असतं, त्यांचं स्नॅक्स असतं, त्यावेळी चहा असतं ऑफिसमध्ये, तरी पण चहा पित नाही. तर मग ते साहेब तर चहाच पित नाही. मग जेव्हा जायची ना ह्याच्यामध्ये तेव्हा म्हणायचे. तर मी ते आले. जरा उकळी उकळी यायला लागली. कुठे गेला आपला? चांगली उकळी काढू. तिकडं फिरून येऊस अशी उकळी येत होती. थांबा, तुमच्या दादाला पण सोनच नाही. दादा बघ, आय दादा रेडी होतो या. पप्पानी मागल्या हप्त्यात त्याला शूज आणलंय नवीन, आहे ना बाबा? नवीन शूज आहे. दादा शोडाय. झोपेत झोपेत उठून बघा, दादा सोबत जायचं म्हणतंय.
तू कौन है फिर?
तर मी बनवून ठेवलंय. सुनो, पापा चाय पीने के लिए मम्मी को कैसे कहते हैं? पापा के चोरी से बनाया है. अब थोडा त्यातला सोनूला ठेवायचा. पाउडर लगाया नहीं क्या चेहरे पे?
नहीं.
क्रीम लगाना, लगा ले, बाल कटवा देंगे अभी, ठीक है?
नहीं.
तर सोनू झालाय रेडी. किती उंच झालाय माझा बाबा, तो बसना झालाय कॅमेरात. हा हा बघा, उंचीनं बसतोय का? बारका आलं या, त्याला दाखवू शकत नाही. बारक बघा, ती बघा, पा करतय दादाने.
नहीं.
लगा ला लगा दिया. झोपेतनं उठून आलंय. लगा दिया, लगा दिया. हो दादाने.
नहीं, मैं चला गया.
त्यांचं त्याला म्हणते, काय जा रहा सक्कू?
जाऊं मैं?
बघ.
तू कौन है फिर? आपने लगाया है.
बघा. बघितलं, बघितलं. हा, तूने के ते सगळं घरात काळं पोतून ठेवलंय. एक ना एक सगळं पेन्सिल.
सकुनी अ हा काय
मामा. बाय.
काय मोबाईल तेरा? बघितला त्याचा मोबाईल?
मुझे बात करने के बाद मोबाइल दो.
बघितलं का संत मामा?
हेलो, हाँ हाँ, गायत्री इधर ही है, लो बात करो, बोलो.
ऐसे दबाना पड़ता है बटन. हाँ, बघितलं?
हाँ, हेलो.
मामा है मामा.
हाँ मामा, हाँ, गायत्री बात करना चाहती है. हाँ हाँ, ये लो, बात करो, बात करो.
बघितलं का? लाजतंय. झालाय, आपण ठेवलंय आता चोरून खवळते म्हणून. म्हणजे तू अशी का करायला लागली ग? तू अशी का करते ग जयू? म्हणलं काय नाही, हाता माझ्या म्हणलं अशी झालंय म्हणून मी आता उठली ना म्हणलं. तर नऊ वाजता उठली मी, नऊ वाजता. तर म्हणलं आता उठले ना, ब्रश वगैरे करून बसले म्हणलं, त्यामुळं दुखतंय हात म्हणून तसं चाललंय. नाही नाही, वेगळे दिसते. हां, सोनी लेले मोबाईल गेलाय. आता पप्पा निघणार आहे, गायू सोडणार आहे गायू. किशा, जाने दे, जाने दे. कुठून मधनच पळाली ते. वॉशरूम मध्ये बसवलंय पप्पाने आणि बाहेर बसले आणि ते हसायचं चाललंय दोघाचं एकामेकाचं. हा, नको. इधर सो जा. चुप ना, चुप जाओ, चुप जाओ, चुप जाओ, चुप. हाँ, चुप ले बरं का. आ, दरवाजा लगा के चुप हो ना बाहर, हम पेन के आते तब तक. पळाले पळाले पप्पा. नाही नाही, वो चुप रे ना, चुप गए. तर गाईला असा चकमा द्यावा लागतो. आता तिला ओरडा ओरडणार आहे, तोपर्यंत आपण चहा घेऊ वरना. मिल गया? कैसे मिल गया बेटा? हाँ, पेन आहे नाही, थोडंसं घेते बघा. थोडं दादाला ठेवलंय, एवढंच. बघा, बघा, गेली गेली. हाँ, चुप गए ना नीचे और क्या, नीचे चुप गए हैं. पैंटा घालाय. हाँ हाँ, ऐसे चुप गए हैं. तुम भी चुपना है क्या? चुपना नहीं है. हम्म. मैं देखूंगी ना मेरे लिए. हाँ? काय?
कहाँ जाएगी? क्यों रो रही है फिर? नहीं देखना, जाओ तुम जाओ. क्यों रो रही है? जा मैं ठीक आहे. तर या चहा प्यायला. चोरून चहा प्यायचं बघते तर गायु पण रडते. आ बघितलं का, रडतंय. छान बनला एकदम झकास. किशा बहुत अच्छा बनाया चाय इधर आ. चला, ती रडतंय आता, त्याला पप्पाची आठवण. पप्पा कहाँ गए तुम्हारे? पप्पा छुप गए.
छुप गए.
मैं रेडी करके भेज रही हूँ किशा को अभी. हाँ, पप्पा के सब पास जाएगी. हाँ, मैं जा रही हूँ. हाँ, बाय कर दो, फिर मैं रेडी कर देती हूँ तुम्हें. चला, काळजी घ्या, धन्यवाद. ती रडते रामायत.